अंबाजोगाई नगर परिषदेचे नूतन नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या पदग्रहण सोहळ्याची जय्यत तयारी अंबाजोगाई शहरामध्ये झालेली आहे. ठिकठिकाणी स्वागत कमानी उभारलेल्या आहेत आणि आपल्या नेत्याचं अनोखं स्वागत व्हावं यासाठी संपूर्ण अंबाजोगाईकर हे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या आगमनाची वाट पाहत आहेत आणि हा सोहळा उद्या सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता नगर परिषद कार्यालय या ठिकाणी पार पडणार आहे आणि आपल्या ह्या नेत्याचा सोहळा भव्य दिव्य आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने व्हावा आणि ही आनंदाची वार्ता सर्वांपर्यंत पोहोचावी यासाठी वेगवेगळे प्रयत्न या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मार्फत केले जात आहेत. अंबाजोगाई शहरातील युवा नेते आणि माय सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल भैया कसबे यांनी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा हे नगराध्यक्ष झाल्यानंतर उद्या सकाळी जवळपास अकरा वाजता त्या ठिकाणी तीन हजार लाडू या ठिकाणी वाटप करणार आहेत. मायसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अतुल कसबे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि आपल्या नेत्याचा आनंद हा सर्वांपर्यंत पोहोचावा आणि हा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी अतुल भैया कसबे यांनी जवळपास तीन हजार लाडू या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्याची जोरदार तयारी अंबाजोगाई शहरामध्ये सुरू आहे आणि हे लाडू सर्वांपर्यंत पोहोचावेत यासाठी अतुल भैयांचा प्रयत्न असणार आहे आणि तशी तयारी या ठिकाणी सुरू आहे आणि आपल्या नेत्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची भूमिका अतुल भैया कसबे यांनी व्यक्त केली आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
उद्या आमचे नेते आदरणीय नंदकिशोर काकाजी मुंदडा अंबाजोगाई शहराने भरघोस मताधिक्य देऊन नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी त्यांना विराजमान केलेलं आहे. आणि ज्या उद्देशाने ही नगरपालिका विकासाच्या मुद्द्यावर पुढे आली होती तो विकासाचा मुद्दा अंबाजोगाई शहराने पूर्ण मताच्या मतदान रूपी आशीर्वादाने दाखवून दिलेला आहे. खऱ्या अर्थानं उद्या माझ्यासाठी व अंबाजोगाई समस्त अंबाजोगाईकरांसाठी एक परिवर्तन दिन म्हणून साजरा केला असं मला वाटतं. कारण की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला एक हत्तीसारखं बळ देणारं नेतृत्व आदरणीय काकाजी व विकासरत्न म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा ज्यांनी की भरघोस निधी आणून अंबाजोगाई शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम ज्यांनी केलं अशा आमदार सौ नमिताताई अक्षय मुंदडा आणि युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्या नेतृत्वामध्ये आज पंचवीस वर्षानंतरचा इतिहास कुठंतरी बदलतोय असं वाटायला लागले शहराला. आणि आज खऱ्या अर्थानं आदरणीय काकाजींच्या नेतृत्वामध्ये एक अंबाजोगाईला नवीन नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे आणि तोच नगराध्यक्ष आज अंबाजोगाई शहराचा विकासातून पूर्ण बदल घडवून आणणार आहे. हा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अभिमानाची गोष्ट आहे. आज खऱ्या अर्थानं उद्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त काकाजींच्या ह्या आनंदोत्सवामध्ये माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला काहीतरी नवीन करण्याचा मानस होता. त्याच उद्देशानं आज मी ज्या पद्धतीनं अंबेजोगाई शहराने जितक्या मताधिक्याने त्यांना लीड मिळवून दिली तेवढ्याच मताधिक्याचे लाडू वाटप म्हणून एक सर्व माझ्या अंबेजोगाई शहरातील नागरिकांना व कार्यकर्त्यांना माझ्यातर्फे गोडवा पंचवीसशे दहा अशी लीड शहराकडून मिळालेली आहे. त्याच लीडचे लाडू आज मी काकाजींच्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त वाटप करत आहे. खऱ्या अर्थानं हा उत्सव एक अतिशय आनंदाचा आणि एक मोठ्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं हा उपक्रम राबवत असताना अतिशय आनंदमय वातावरणात शहरामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीने आज पदग्रहण सोहळा समारंभ होणार आहे आणि हा परिवर्तन दिन म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटत आहे. त्यानिमित्त आज मी खऱ्या अर्थानं काकाजींना पुनश्च एकदा आपण नगराध्यक्षपदी विराजमान झाल्याबद्दल व प्रचंड मताधिक्य निवडून आल्याबद्दल अशा मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि काकाजींच्या माध्यमातून अंबेजोगाई शहराचा बदल निश्चित होईल हे समस्त अंबेजोगाईकरांसाठी सुद्धा एक नवीन विकासाची परंपरा पुढे कायम सुरू राहील एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि महासेवा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी असे अनेक उपक्रम करण्याचा माझा एक मानस असतो. त्याच पद्धतीनं आज महासेवा प्रतिष्ठानचा अध्यक्ष या नात्याने पुनश्च एकदा महासेवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.